एम पी एस सी परीक्षेची तयारी करत होता. पुण्यात अभ्यास करत असताना, परीक्षा देत असताना चार पाच वर्ष राहिला. पूजा चव्हाण नावाच्या एका पोरीशी तिचं प्रेम जुळलं, नातेसंबंध जुळले, कॉलेजमधली पोरं, झालं प्रेम, दोघंही प्रेमात पडले. दोघांच्याही घरच्यांचा विरोध असताना आंतरजातीय विवाह केला, पळून जाऊन विवाह केला. लिबरल इंडिया, संविधानाने दिलेला अधिकार, त्यांचा संविधानावरती प्रचंड विश्वास, सळसळती सळसळती तरुणाई, सळसळतं रक्त, केला प्रेमात येऊन लग्न. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विवाहाची नोंदणी पूर्ण झाली. आठ फेब्रुवारी रोजी बाबू मल्हारी चव्हाण व इतरांनी विक्रमला गाठून त्याच्यावर जोरदार हल्ला केला. त्याच्या शरीरातल्या प्रत्येक भागातनं रक्त वाहत होतं अध्यक्ष महोदय, प्रत्येक भागातनं. हत्या होण्याच्या बरेच दिवस आधी त्याला बजावलं जात होतं, तुझी लायकी नाही रे, तू आमच्या पोरीशी लग्न करतोयस, तू आमच्या रक्ताला हात घालतोयस. विक्रमने आपल्या घरच्यांना, नातेवाईकांना सगळ्यांना सांगितलं होतं, मला असं असं धमकवलं जात आहे. त्यांनी इतरांनाही सांगितलं, सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. आजकाल काय झालंय, अशा प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं असलं की पैशाच्या व्यवहार, खाडेसाहेब ऐका, खाडेसाहेब आपण ऐकताय, आजकाल अशी प्रकरणं आली की त्याला जातीय रंगाच्या बाहेर काढायचं असेल, नाही नाही, हे प्रकरण ना पैशाच्या व्यवहारातनं झालं, हे प्रकरण ना जमिनीच्या व्यवहारातनं झालं, हे प्रकरण ना बांधावरनं झालं. नाही खाडेसाहेब, हे जातीवरनं झालं. जाता जात नाही त्याला जात म्हणतात अध्यक्ष महोदय. खाडेसाहेब, मी जे बोलतोय तुम्हाला मनातनं पटत असेल. अध्यक्ष महोदय, या हत्यामध्ये P C P S I Chavan याचा मोठा सहभाग आहे. त्यांनी या सगळ्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय.
आणि जेव्हा केस नोंदवली एफ I R मध्ये, त्याचा भाऊ सागर गायकवाड जे सांगत होता ते पोलिसांनी लिहिलंच नाही, हे भलताच लिहिलं आणि हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मी अत्यंत जबाबदारीने हे विधान करतोय, गेल्या वर्षभरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ऑनर किलिंगची नऊ प्रकरणं झाली. नऊ प्रकरणं. संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आपण कशावर चर्चा करणार होतो? ऑनर किलिंगवर? की जातीयंताची लढाई सुरू करायची असेल तर आपल्याला परत परत एकदा जातीची बंधनं तोडून विवाहाला सामोरे जावं लागेल, तर जाती बंधनाची विवाह बंधनं कोसळतील, जातीची बंधनं कोसळतील असं म्हटलं जातं. तर आपल्या महाराष्ट्रात काय वाढतंय? Honour killing. एकीकडे आपण आता एक ठराव पारित केला, महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यायचं, की ज्यांनी जातीयंताच्या लढाईला सुरुवात केली, जात व्यवस्थेला पहिल्यांदा आव्हान दिलं, त्यांना भारतरत्न देण्याची मागणी आपण करतो आहोत. आणि त्याच महाराष्ट्रात आपण काय बघतो आहोत तर मागच्या नऊ महिने मागच्या काही महिन्यामध्ये नऊ नऊ ही संख्या कमी नाही, ऑनर किलिंग झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरं लग्न कोणाशी केलं? या महान मानवाचं उदाहरण आपण समोर ठेवणारच की नाही? आणि हे घडत असताना सरकारी व्यवस्था मदत करते, सरकारी व्यवस्था दडपण्याचा प्रयत्न करते. मान्य करा ना, हो ऑनर किलिंग झालं, कशाला पैशाच्या व्यवहारात नाही हत्या झाला म्हणून त्या हत्येचं म्हणजे ते हत्या सोडवण्याचा प्रयत्न करता. विक्रम गायकवाडला न्याय देणार की नाही हा सवाल मी या प्रकरणी विचारतो. अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखची हत्या झाली, पण संतोष देशमुखची हत्या होत असताना फोटो आले नव्हते तोपर्यंत कारवाईच करायला तयार नव्हतो. फोटो कसे आले याची मला चर्चा नाही करायची. विखे साहेब, फक्त मला एवढंच सांगायचं, आपल्याला सगळं माहिती आहे की जोपर्यंत चार्जशीट हातात येत नाही तोपर्यंत पुरावे हातात येत नाही. त्यामुळे फोटो हा चार्जशीटचा भाग होता. हा फोटो चार्जशीटचा भाग असताना व चार्जशीट आलेले नसताना फोटो आले कुठनं?
हा राजकीय खेळ केला कसा गेला याच्याबद्दल आम्हाला नाही बोलायचं, पण नाकापेक्षा नोती मळ जड झाला की हे सगळं करावं लागतं. हे फोटो आले नसते तर कदाचित राजीनामा आलाही नसता. हे फोटो आले म्हणून राजीनामा आला. पण अध्यक्षमध्ये काय काय मुजोरी हो, काय मुजोरी. पोलिसांच्या ताब्यात असलेल्या एका व्हिडिओमधनं मी ऐकलं, तुम्ही शंभर जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळला. असं कोण म्हणतं? ह्याचा जो मास्टर माइंड आहे, आम्ही नाही म्हणत मास्टर माइंड, असं पोलिसांनी सांगितलं. याचा जो मास्टर माइंड आहे सुदर्शन घुले, तो काय म्हणतो, तुम्ही शंभर जण सांभाळण्यापेक्षा एका कराडला सांभाळा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वा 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 वा, काय महाराष्ट्र कायदा आणि सुव्यवस्था आहे. वाल्मिक कराड, तुम्ही त्याला सांभाळा, तुम्हाला काही त्रास होणार नाही. आणि ते खरंच होतं. कुठे त्रास होत होता तुम्हाला माहिती आहे, मी त्याच्याबद्दल काही जास्त बोलत नाही. सगळेच तुम्ही हसायला लागले यार, तुम्ही सगळे हसायला लागले, कळत नाही काय तुमच्या मनात. अध्यक्ष महोदय, जरा हे मला वाचून घेऊ द्या, मग तुम्हाला त्याच्यातलं महत्व समजेल. संजय साहेब, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. वाल्मिक अण्णांनी पोलिसांकडे तक्रार केल्याची गोष्टी वाल्मिक अण्णांना समजली, ते तुमच्यावर संतापलेत, त्यामुळे वाल्मिक अण्णांची मागणी पूर्ण करा, अन्यथा तुमची सर्वच कामं बंद केली जातील, असं सुदर्शन घुले कोणाला सांगतो?
ते नाही नाही
आवादा कंपनीला. आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक गुंतवणूक होणार आहे असं चित्र आपण उभं करतो. कसली आर्थिक गुंतवणूक येणार आहे हो? काय गप्पा आपल्या A I intelligence, A I intelligence मधनं आणि ए I इंटेलिजन्सचं आपलं आपली ए I intelligence म्हणजे युरोपियन कंट्रीज मागायला लागल्यात. अहो, तुम्हाला आंधळेसारखा, तुम्ही आंधळे झाले आहात, तुम्हाला आंधळे सापडत नाही. तुम्हाला कोरट कोरटकरच बोलायलाच नको, ते नंतर विषय येईल. पण कोरटकर तुमच्या नजरेच्या खालनं पळून जातो दुबईला म्हणतात. तो दुबईला गेला का पाकिस्तानात गेला विचारा. अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलतोय, आमचा हा अधिकार आहे, बेल वाजवू नका, बेल वाजवू नका, माझा अधिकार आहे, मला बोलू द्या.
तीस मिनिट झाले, तीस मिनिट झाले. हो,
अध्यक्ष महोदय,
बाकी सदस्यांना बोलायचंय
नाही सगळ्यांचा वेळ मला दिला तरी चालेल, हरकत नाही, पण मला बोलू द्या. मी पहिला बॅट्समन आहे, ओपनिंग बॅट्समनला वेळ जास्त द्यावा लागतो.
म्हणूनच तीस मिनिट दिले. हा,
अध्यक्ष महोदय, परळीतली राख. अध्यक्ष महोदय, सहा ब्रास कोरड्या राखेची किंमत आठ ते दहा हजार. दिवसाला काही अशा राखेच्या गाड्या निघत असतात.
ही राख परळीतल्या बाराशे वीस भट्ट्यांमध्ये जाते आणि इतरत्रही जाते. ह्याची उलाढाल जर हे केली तर जवळजवळ हजार कोटी रुपये आहेत. हे हजार कोटी रुपये कुठे जातात हे जरा शोधण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, हे मी जरा पद्मश्री नामदेव ढसाळांवर येतोय. आता तुम्ही बेल वाजवली तर मला पंधरा वीस मिनिटात आटोपतं घ्यावं लागेल. नामदेव ढसाळ मध्यंतरी एक प्रकरण आलं, कोण नामदेव ढसाळ? खरं तर नामदेव ढसाळ, संत तुकाराम, संत कबीर यांची नावं आणि यांच्या कविता वाचणं हे सभागृहामध्ये वाचतो आहोत म्हणून मला प्रोटेक्शन आहे, अटक होणार नाही. नामदेव ढसाळांची कविता मी सभागृहात वाचतोय म्हणजे मला अटक होणार नाही. पण कदाचित हीच कविता मी बाहेर वाचली तर मला गजाआड टाकतील. मी कविता वाचतोय. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई बहीण आज विटंबली जाते हटाहटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरो आजही मेणबत्तीसारखे जाळतात माणसं चौका चौकातून. कोरभर भाकरी पस पसाभर पाणी यांचा अट्टहास केलास तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून. चिंतकाळलेले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरा नगरातून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचं की असंच युद्ध कैदी. हे कोण म्हणालय? हे मी म्हणालो नाही, हे नामदेव ढसाळ म्हणताय. आणि तुमचा बेशरम अधिकारी काय विचारतो माहितीये? कोण नामदेव ढसाळ? त्याला जाऊन सांगा, हा नाम्या, हा आमचा नाम्या, एका गरीब घरात जन्मलेला, उपाशी पोटी झोपलेला नामा हा प्रत्येक शब्दा शब्दातनं व्यथा व्यक्त करत होता गरीब पोटाची, इथल्या जात व्यवस्थेची, इथल्या धर्म व्यवस्थेची, इथल्या जात वर्चस्ववादाची. आणि तुम्ही विचारते कोण नाम्या? अध्यक्ष महोदय, हे कसं वाढायला लागलं? अध्यक्ष महोदय, आज चौका चौकामध्ये आपण काय बघतो आहोत? अध्यक्ष महोदय, गाडलेल्या औरंगजेबाला आपण वरती काढायला निघालो आहोत. साडेतीनशे वर्षापूर्वी शूर मराठ्यांनी गाडलेला महा औरंगजेब, अर्जुनजी, ती कबर आहे ना कबर, हे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या, मी पण स्वतःला मराठा म्हणवतो, मी मागासवर्गीय आहे, पण मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठा जात नाहीये. जनगणमनामध्ये जेव्हा मराठा म्हणतात तेव्हा ती महाराष्ट्राची ओळख असते, ती जात नसते. ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. महाराज, तुम्ही समोर बसलेले आहात, तुम्ही गादीचे वारसदार आहात, सांगा आम्हाला, सांगणार की नाही आम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही शंभूचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही तारा राणीचा इतिहास? आणि हे पण सांगणार की नाही जगाला की लाखाचा सैन्य घेऊन आलेला औरंगजेबाला जिवंत त्याच्या घरी जाता आलं नाही, त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. शिवबा, शंभू आणि ताराराई यांच्यामुळे त्याला त्याच्या गावी नाही, त्याला माझ्या मराठी मातीत, त्याला माझ्या मराठी मातीत त्याचा थडग आम्ही उभारलं साडेतीनशे वर्षापूर्वी. ती आमच्या शौर्याची निशाणी. आज जे म्हणतात ना की आम्ही ती कबर खोदणार आहोत, ते कबर औरंगजेबाची खोदणार नाहीत, ती कबर संभाजी, शिवाजी आणि ताराराणीच्या इतिहासाची खोदतायत. तुम्ही ती कबर खोदून शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करतात आणि हा अनेक वर्षांची परंपरा या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रानेच भास्कर केशव, भास्कर भास्कर केशव त्या कुलकर्ण्याला बघितला, अफजल खानाची साथ याच महाराष्ट्राने बघितला, याच महाराष्ट्राने नारो कुलकर्णीला बघितला. अखेरीस दिल्लीच्या दरबारात गेलेला गेलेले शिवाजी महाराज ते कोणामुळे गेले हो? कोणामुळे गेले? कोण होता तो? मुसलमान होता. मिर्झा राजे जयसिंग या राजपूत सरदारांनी पुरंदरचा तह केला आणि औरंगजेबाला घेऊन गेला. औरंगजेबाच्या दरबारात महाराजांना घेऊन. त्या महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करू नका, त्याला जातीय रंग देऊ नका. त्याच महाराजांनी केळशीमध्ये सातशे बावीस एकर जमीन एका मुस्लिम संताला दिली. हा इतिहास पुसणार आहात तुम्ही? त्याच महाराजांबरोबर औरंगजेबाच्या दरबारात मदारी मेहतर नावाचा मुसलमान गेला होता. हा इतिहास पुसणार आहात तुम्ही? तुम्हाला काही पुसायचं नाहीये, तुम्हाला महाराजांना छोटं करायचंय, तुम्हाला महाराजांची उंची छोटी करायची आहे, पण महाराष्ट्र हे तुम्हाला करू देणार नाही आणि म्हणून नको ते करू नका. ज्या राजापूरमधनं नाथपै आले, ज्या राजापूरमधनं मधु दंडवते आले, ज्या राजापूरने कधी आयुष्यात हिंदू मुसलमान वाद बघितला नाही, भास्कर शेठ, त्याच राजापूरमध्ये चार जण जाऊन दर्गा जाळतात. मला अभिमानाने सांगा असं वाटतंय बावनकुळेजी, ऐका, दर्गा जळत होता, मुसलमान घाबरलेले होते, कोणी जवळ जायला तयार नव्हतं. अखेरीस सगळे गावातले हिंदू बाहेर आले, गेले त्या दर्ग्याजवळ आणि आग विझवली. ही हिंदूंची ओळख आहे.
वसुधैव सर्व कुटुंबकम असे म्हणणारे हिंदू आहोत आम्ही. ही परंपरा पाळणारे हिंदू आहोत आम्ही. बंद करावं, महाराष्ट्र जाळू नका हो, महाराष्ट्र लावून राख करून टाका. तुमच्यातला एक मंत्री, कलेक्ट कॅबिनेट म्हणजे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, की फक्त इतक्यापुरतीच मस्त मर्यादित असते तुमची रिस्पॉन्सिबिलिटी. मला विखे साहेब तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, एका कॅबिनेट मिनिस्टरची मर्यादा फक्त कॅबिनेट पुरती मर्यादित असते की बाहेर गेले तर तीच जबाबदारी असते? शपथ कशाला घेता? महाराष्ट्राची शपथ घेता ना. एक मंत्री उठतात, बाहेर जातात, आग लावण्याचा प्रयत्न करतात आणि मुख्यमंत्री महोदय काहीच बोलत नाही, कॅबिनेट काहीच बोलत नाही. कधी औरंगजेबावर आग लागते तर कधी हलाल का काय हलाल का नाही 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 का हलाल का झटका.
माहिती झालं का? हां,
अध्यक्ष मी कोणाचंच नाव घेतलं नाही.
याचा काय अर्थ होतो त्यांनी सभागृहाला सांगून सांगावं. काय संबंध होता त्या मंत्र्यांचा त्या राजापूरच्या घटनेशी? त्यांच्याकडे काय पुरावा आहे का? आव्हाड साहेबांनी सांगावं या सभागृहाला. राजापूरमध्ये नेमकं काय घडलं? आव्हाड साहेब, तुम्ही राजापुराचे नाहीत, तुम्हाला माहिती नाही. सिच्युएशन पहिल्या तासापासून कंट्रोलमध्ये होती, आउट ऑफ कंट्रोल नव्हती. तुम्ही एका मंत्र्यांवर आरोप करताय, तुमच्याकडे कसला पुरावा आहे का? सभागृहाला आव्हाड साहेबांनी सांगावं.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे नियम मला पण माहिती आहेत, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, मी हलाल आणि झटका या प्रकरणावर बोलत होतो. मला फक्त सरकारला विचारायचं आहे आणि सरकारकडनंही मला माहिती हवी आहे. ही माहिती ऑन रेकॉर्ड मला हवी आहे की महाराष्ट्र आणि भारत मुंबईमध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत. आपण काय खातो हे जर आपल्याला माहित नसेल ते दुर्दैव आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत ह्याच्यावरनं हे सिद्ध होईल की महाराष्ट्राची जनता कुठलं मटण खाते. आम्ही वर्षानुवर्ष मटण खातो आणि आम्हाला सांगायला लाजही वाटत नाही. आणि मी ते काय मी सांगेन की मी तीनशे पासष्ट दिवस मटण चिकन खाणारा माणूस आहे. मला काय लाज वाटत नाही. का माझ्या माझ्या जीन्समध्ये येते, माझ्या रक्तात आहे.
चला आव्हाड साहेब,
शेवटचे पाच दहा मिनिटं अध्यक्ष महोदय, शेवटचे पाच दहा मिनिटं.
नाही नाही आता आटपून घ्या. नेक्स्ट.
शेवटचे दहा मिनिटं शेवटचे, आता वाजले तिथे दोन पाच, दोन पंधराला भाषण संपवणार आहे.
पंचेचाळीस मिनिट झाले. नाही नाही,
अध्यक्ष महोदय, जनसुरक्षा कायदा नावाचा कायदा येतोय.
कोणी बोलायचंच नाही का?
दहा मिनिटं दहा मिनिटं. अध्यक्ष महोदय, जनसुरक्षा नावाचा कायदा येतोय. अध्यक्ष महोदय, या जनसुरक्षा कायदा, अध्यक्ष महोदय, तुम्ही कायद्याचं, तुम्ही कांद्याचं आंदोलन करणारी माणसं आहात ना, हा कायदा तुमच्यासाठी आणलाय. या कायद्यामध्ये काय म्हटलंय माहितीये की तुमच्यावर जर उद्या आरोप झाला तर हा आरोप खरा आहे असं समजायचं आणि सिद्ध करायचं की तुम्ही गुन्हेगार नाही.
मनीष
अध्यक्ष महोदय, संपूर्ण संविधानाची विटंबना या कायद्याच्या माध्यमातून केली जाते.
नावच नाही.
हा टाडापेक्षामध्ये जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्राचा आणला जातोय, हा महाराष्ट्रातली तमाम विद्रोही चळवळ बंद केली जाईल अशा व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा जनसुरक्षा कायदा आणला, त्याची एक जाहिरात देण्यात आली. अध्यक्ष महोदय, जाहिरात देत असताना त्याची जाहिरात पहिल्या पानावर द्यायची, एका कोपऱ्यात या कायद्याची जाहिरात देण्यात आली. अध्यक्ष महोदय, हा कायदा सिरियसली घ्या, आपण त्याच्यात आहात. बावनकुळे साहेब, हा कायदा महाराष्ट्राला संपवणारा कायदा आहे. या कायद्याने महाराष्ट्रात अनेक बळी जातील. आपण आणले, टाडा आणला, मिसा आणला, अनेक असे कायदे आणले. अखेरीस काय झालं तर हे कायदे आपल्याला अतिरेक झाला म्हणून परत घ्यावे लागले. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्राला गळफास लावणारा कायदा आहे. आज बरं वाटेल तुम्ही समोर आहात, पण कधीतरी तुम्ही इथे याल आणि जेव्हा या कायद्याचा वापर सुरू होईल तेव्हा तुम्हीही म्हणाल की आम्ही चुकीचं केलं. अध्यक्ष महोदय, तीन चार मुद्दे ते शेवटचे.
दोन मिनिटात आठ करा.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी अतिशय महत्वाच्या मुद्द्याला हात घालतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये चारशे त्रेचाळीस नर्सिंग कॉलेज होते. किती? चारशे त्रेचाळीस नर्सिंग कॉलेज. या चारशे त्रेचाळीस नर्सिंग कॉलेजमध्ये आज अचानक चारशे पाच नर्सिंग कॉलेज आणले गेले.
कुठे पण
चारशे पाच.
ते आपल्याकडे पाहिजे.
अध्यक्ष महोदय, आपण मेडिकल कॉलेज चालवतात, अनेक जण मेडिकल कॉलेजेस चालवतात. अध्यक्ष महोदय, शेवटचे सात दोन तीन मुद्दे आहेत, मला सात आठ मिनिटं लागतील. नाही, हे महत्वाचं आहे.
आता दोन मिनिट झालं, बोलणं झालं ना आपलं.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा मुद्दा ऐका, तुम्हाला पण आश्चर्य वाटेल.
पंचेचाळीस मिनिट झाले.
अध्यक्ष महोदय, चारशे मेडिकल कॉलेजेस, त्याला कुठलीही कुठलीही परवानगी नाही, कुठलाही होकार नाही, नाकार नाही.
हा,
अध्यक्ष महोदय, संचालक अजय चंदनवाले, उपसचिव सासुलकर, मनोहर हिरे, अमीर मुजावर, चारशे पाच कॉलेज एक कोटी रुपये हिशोबाने दिले गेले. एक कोटी रुपये हिशोबाने. चार हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, चार हजार कोटी रुपयाचा. अध्यक्ष महोदय, हे घ्या यादी.
एवढं वाचल्यानंतर कोण
अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हा घे, ही घ्या यादी.
ऐकतोय?
चारशे पाच कॉलेजची यादी आहे. चारशे पाच कॉलेज आपण दिले, एक एक कोटी रुपये या एक कॉलेज मागे घेतले गेले. दादा, आपण म्हणालात की माझ्या समोर जर असे आरोप झाले आणि सिद्ध झाले तर त्याला ठेवणार नाही. हा पुराव्यानिशी आरोप करतोय.
चारशे पाच कॉलेज आणि चार हजार कोटी सांगितलं. एक एक कोटीने चारशे पाच कॉलेजचे चारशे पाच कोटी होतात. एकदम चार हजार कोटी चार, अरे चारशे पाच आणि चार हजार. आणि म्हणजे मी असल्या गोष्टीचं समर्थन करत नाही, मी आम्ही एकत्र काम केलेलं आहे, परंतु त्याच्या संदर्भ हे आत्ता ती आत्ता सरकार आल्यानंतर झालंय का आधीच्या काळातलं आहे? नाही नाही, हे नवीन ह्या शंभर दिवसातलं. अहो आत्ताच्या काळात मग ते आत्ताही तेच आहेत आणि मागेही तेच आहेत. नाही, त्यांचा वाढदिवस आहे आज, आज नका वाढ नाव घेऊ. ते काहीतरी ह्याला गेलेत वाटतं, अयोध्येला का कुठे गेले. हो, शंभर टक्के मी तपासतो.
अजय चंदनवाले भाव पाच लाख रुपये, सासुलकर भाव पाच लाख रुपये, मनोहर हिरे चाळीस ते पन्नास लाख रुपये. मी पाठवतो आपल्याकडे, यादी सकट पाठवतो. अध्यक्ष महोदय, एक नाशिकला आनंदवल्ली नावाची गडी आहे, आनंदवल्ली. त्या आनंदवल्लीच्या गडीमध्ये फेरफार करून सातबाराच फिरवला. आता सातबारा कोणाच्या नावावर आहे?
नाही, किती वाचलाय आता मॅडम?
आता आनंदवल्ली नावाची जी गडी आहे ती आनंदीबाई पेशव्यांची गडी आहे.
हे परत त्रास आता परत त्रास देईल.
आनंदीबाई पेशवे.
किती वाचलं? दोन तीन वा फक्त.
सातबारा फिरवला आणि सरकारी यंत्रणेचा वापर करून का सरकारी मंत्र्याच्या नावावरच आता या ती गडी आहे.
आणि काय म्हणायचं पुढे?
अध्यक्ष महोदय, मी शेवटच्या मुद्द्याकडे येतोय. अध्यक्ष महोदय, हा माझ्या विभागातला आहे, मला दोन तीन मिनिटं बोलू द्या.
पुढचं लगेच बोलणार.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आमच्या
करा, कन्क्लूज करा.
शेवटचे तीनच मिनिटं, शेवटचे तीन मिनिटं. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातला प्रश्न आहे त्यामुळे थोडंसं गांभीर्याने बोलतोय. आमच्या इथे अतिक्रमणामध्ये गवत गवत वाढतं तसं वाढायला लागले. साठ बिल्डिंगी तोडण्याचा आदेश निघतो, साठ साठ बिल्डिंग एकेका वेळेस. प्रश्न बिल्डिंग तोडण्याचा नाही, प्रश्न आहे की अनधिकृत बिल्डिंग बांधत असताना त्या अनधिकृत बिल्डिंग मध्ये घरं घेणारा गरीब माणूस असतो. दादा, तुम्ही हे ऐका, ही जी अनधिकृत बिल्डिंगी बांधल्या जातात त्याच्यात घर कोण घेतं? सगळी गरीब माणसं. आणि मग ती घरं तोडण्याचा निर्णय होतो, बिल्डिंगी तोडण्याचा निर्णय होतो आणि ती तोडण्याचा निर्णय झाल्यानंतर भोगा कोणावं लागतं? गरीब माणसाला. अध्यक्ष महोदय, माझ्या इथे दिवा नावाचा एरिया आहे, हायकोर्टाचे आदेश होत आहेत बिल्डिंगी तोडा म्हणून. सगळे आदेश होऊन सुद्धा कारवाई होते होत नाही ते जाऊ द्या, पण तुमचा कायदा काय सांगतो की ज्यांनी बिल्डिंगी बांधत असताना जे जे अधिकारी तिथे होते त्यांच्यावर काय कारवाई होणार? तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये गरीब माणूस देतो आणि घर घेतो आणि दोन वर्षानंतर त्याचं घर तोडलं जातो. अधिकारी पैसे घालून घरी जातो, शेती घेतो, बंगला बांधतो आणि गरीब माणूस रस्त्यावर येतो. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे येऊर नावाची एक जागा आहे. त्या शेवटचे दोन तीन मिनिटं शेवटचे अध्यक्ष महोदय, त्या येऊरमध्ये बंगले बांधले जातात. त्या बंगल्याला शासकीय परमिशन दिली जाते. बांधण्याची परमिशन नसताना बावनकुळे साहेब ऐका, तिथे फॉरेस्टची जागा आहे, फॉरेस्टच्या जागेमध्ये दारू विकण्याची परमिशन कशी दिली जाते? फॉरेस्टच्या जागेमध्ये फक्त बाराशे तेराशे पंधराशे स्क्वेअर फीट बांधण्याची परवानगी असताना अर्धा एकर जमीन दाखवून बंगला कसा काय विकला जातो? ह्याची कोण चौकशी करणार आहे की नाही? का कायदा फक्त गरिबांना आणि श्रीमंतांना कायदाच नाही? आणि त्यामुळे जाता जाता मी एवढंच म्हणतो अध्यक्ष महोदय, मला दादांना परत एकदा बोलायचं. दादा, अनधिकृत बांधकामामुळे ठाण्याचं वाटोळं झालंय. आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, लोक वणवण फिरतायत. मुंबऱ्यासारख्या जागामध्ये रमजानमध्ये बाटलीभर पाणी मिळत नाहीये. आम्ही बोंबलून बोंबलून कंटाळलो आहोत. सरकार लक्ष द्यायला तयार नाही. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दररोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, अधिकाऱ्यांवर कारवाई नाही. समजायचं काय आम्ही? हे पैसे सरकारी दरबारी येत आहेत, हे पैसे आयुक्ताकडे जात आहेत का खालचे अधिकारी खात आहेत? पण न्याय कोण देणार? आणि त्यामुळे अंतिम आठवड्याचा प्रस्ताव समाप्त करत असताना एवढंच सांगतो की राज्य कोणाचं आहे? तुम्ही अक्षय शिंदेला न्याय देणार नाही, तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय देणार नाही, तुम्ही नामदेव ढसाळला सांगणार कोण नाम्या. परिस्थिती अशी आहे, कोण नाम्या म्हणता म्हणता वेळ अशी आली आहे की आज तुकाराम कबीर जर या महाराष्ट्रात असते तर तुम्ही तुमच्या कविता चुकल्या, तुमचे अभंग चुकले असं म्हणत तुकारामाला आणि कबीरालाही जेलमध्ये घातला असतात.
एक नंबर नाव घ्या.
अशी महाराष्ट्राची अवस्था झाली आहे. विद्रोही महाराष्ट्र संपवण्याचा व्यवस्था तुम्ही केली आहे, तो कृपया संपवू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो.
हो, पहिलं नाव काय घ्यायचं? कुठे काय?
मी अध्यक्षांचे आभार मानतो.
हा, कुठे साहेब. कुठेचं नाव काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रस्ताव असा आहे की राज्यात कायदा व सुव्यवस्था निर्माण झालेली गंभीर परिस्थिती, महिलांवरील अत्याचार व बलात्कारांच्या घटनेत दिवसेंदिवस होत असलेली वाढ, नातेवाईकांकडून लहान मुली व महिलांवर करण्यात येत अत्याचार. खूप खूप मोठा प्रस्ताव असल्यामुळं बावनकुळे साहेब, काही निवेदन आहे तुमचं? हा हा प्रस्ताव हा हा.
एक प्रस्ताव अ, माननीय.